चिन्मय अमृत महोत्सव यात्रेचे शेगावमध्ये आगमन. स्वामी चिन्मयानंद यांनी 31 डिसेंबर 1951 रोजी पुणे येथे स्थापन केलेल्या चिन्मय मिशनला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर सुरू करण्यात आलेल्या चिन्मय अमृत महोत्सव यात्रेचे शेगाव येथे आगमन झाले. ही यात्रा 31 डिसेंबर 2025 रोजी पुणे येथून प्रारंभ झाली होती. या यात्रेमध्ये स्वामी चिन्मयानंद यांच्या पादुका सुमारे 300 दिवस देशभर भ्रमण करणार असून चिन्मय मिशनचे कार्य व गीता ज्ञान समाजापर्यंत पोहोचवणे हा मुख्य उद्देश आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात सर्वांना संपूर्ण गीता पठण शक्य नसल्याने गीता पंचसूत्रीचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यावर भर देण्यात आला आहे. शेगाव येथून ही यात्रा ओंकारेश्वर मार्गे गुजरात व देशाच्या दक्षिण भागात जाणार असून 23 ऑक्टोबर 2026 रोजी नवी दिल्ली येथे यात्रेचा समारोप होणार आहे. त्यावेळी देश विदेशातील सुमारे 8000 भाविक सहभागी होणार असून कार्यक्रमाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. युवकांमध्ये राष्ट्रभक्ती जागृत करणे व त्यांना आत्मविश्वासाच्या दिशेने प्रवृत्त करण्यासाठी या अंतर्गत यूथ एम्पॉवरमेंट प्रोग्राम राबवण्यात येत असल्याची माहिती स्वामी अनुकूलानंद यांनी दिली. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.